Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खरं तर नेता कसा असावा? तो समाजाचं हित जपणारा असावा, लोकांच्या अडचणी जाणून घेणारा असावा, तसेच त्या अडचणी सोडवणारा देखील असावा. असाच एक नेता आपल्या खानापूर मतदारसंघाला लाभलेला आहे. खानापूर तालुक्यातील भाळवणीसारख्या छोट्या गावातून त्यानं आपलं काम चालू केलेलं आहे. वरद विनायक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत, जे सर्वसामान्यांच्या उपयोगाला पडलेले आहेत. असेच अ, आज आपल्यासोबत आहेत अमोल आनंदराव शिंदे, ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून आपले सामाजिक कार्य सुरू ठेवलेलं आहे. काय सांगाल नेमकं?
नमस्कार, मी अमोल आनंदराव शिंदे, वरद विनायक सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. वरद विनायक सामाजिक संस्था हा काढण्याचा आमचा एकच उद्देश होता की तळागाळामध्ये जाऊन सामान्य जनतेपर्यंत ज्या ठिकाणी आपला जन्म झाला त्या जन्मभूमीमध्ये जाऊन तेथील जनतेची सेवा आपल्याला कशा प्रकारे करता येईल, त्यांच्यापर्यंत ज्या योजना आहेत त्या कशा पोहोचवता येईल, त्यांच्यापर्यंत त्यांना आरोग्याच्या सुविधा देऊन कसं आपल्याला सामाजिक कार्य करता येईल, यासाठी आम्ही हे सामाजिक उपक्रम राबवत आहे.
खर तर गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही हा उपक्रम राबवतात, यामध्ये वेगवेगळे शिबिर घेतले, किती लोकांना तुम्ही यामध्ये लाभ देऊ शकला?
गेल्या तीन ते चार वर्षापासून आम्ही वरद विनायक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आमचे सर्व स्वयंसेवक मिळून आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये आणि तसेच मुंबईमध्ये सुद्धा उपक्रम राबवतो. सांगली जिल्ह्यामध्ये आपण खानापूर तालुका, कडेगाव तालुक्यामध्ये आपण सामाजिक शिबिरे वगैरे राबवलेले आहेत. तर तीन ते चार वर्षामध्ये जवळपास आपण आरोग्य आरोग्याची जर तुम्ही हे कराल तर आरोग्याचं ह्याच्यामध्ये आपण जवळजवळ एक तीन ते चार हजार लोकांच्या पर्यंत जे आपण मोफत चेकअप करून आणि जवळजवळ हजार लोकांची मोफत ऑपरेशन आपण डोळ्याची केलेली आहेत. आणि ही ऑपरेशन झाल्यानंतर एक आम्हाला एक समाधान लाभतं की चला आमची एक व्यवसायातून कमवलेली पुंजी आपल्या एक चांगल्या सामाजिक कार्याला लागते, ज्यांना आपण मोफत ऑपरेशन करून देऊ शकतो. आणि ज्या आपण योजना राबवतो, आपण अण्णासाहेब पाटील महामंडळाचा कार्यक्रम पण मागील वर्षी सप्टेंबरमध्ये घेतलेला, त्या योजनेची त्याच्या अगोदर म्हणजे दोन हजार तेवीस सप्टेंबरच्या अगोदर आम्ही इथे चौकशी केलेली किंवा कुणाला काय योजना माहिती आहे का, परंतु एक मोजक्याच लोकांना एक मोजक्याच लोकांना सिटीमध्ये या योजनेची माहिती होती आणि त्यांनी हा याचा लाभ घेतलेला होता. परंतु गावोगावी याचा लाभ जनतेपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचलेला नव्हता. त्याच वेळी आम्ही निर्णय घेतला की सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये सगळ्या खानापूर तालुका, आटपाडी तालुका तसेच आजूबाजूचे खटाव तालुका या सगळ्या तालुक्यामधील बऱ्याच लोकांनी येऊन त्याची माहिती घेतली, मार्गदर्शन त्यांना आपले अण्णासाहेब पाटील महामंडळाचे नरेंद्र पाटील साहेब येऊन त्यांनी स्वतः मार्गदर्शन केले आणि त्या कार्यक्रमांचा इतका इफेक्ट पडला की भरपूर लोकांनी त्याचा लाभ घेऊन आणि त्यांचा व्याज परतावा सुद्धा त्यांना परत मिळालेला आहे. हे एका वर्षातलं जे आहे आपलं सामाजिक कार्य, जे आपलं पुंजी आपली चांगल्या कार्याला लागली, त्याचं आम्हाला खूप समाधान वाटतं.
खरं तर तुमचं अभिनंदन करायला हवं की तुम्ही समाजकार्यात इतकं झोकून काम करताय, परंतु समाजकारण करत असताना अनेकांना राजकीय देखील अ, इच्छा असते की ते राजकारणात देखील जावं. असं काय तुम्ही राजकारणासाठी जाण्यासाठी इच्छुक आहात का?
नाही, राजकारण म्हणलं तर आपण सध्या तरी तसा काही निर्णय घेतलेला नाही की राजकारणासाठी आपण समाजकार्य करत नाही. आपल्याला समाजकार्याच्या माध्यमातून तळागाळातील जनतेपर्यंत सेवा करण्याचं एक आपली जी जी वारंवार मी बोलतो की पुंजी, आपली जी पुंजी आहे कमवलेली ती थोडंफार आपल्याला चांगल्या कार्यासाठी लागावी एवढंच उद्दिष्ट असते. आणि असं तुम्ही बोलता तसं बरोबर आहे, कारण ज्यावेळी आम्ही पहिला कार्यक्रम घेतला वृक्षारोपणचा भाळवणीमध्ये, त्यावेळी सुद्धा जे आपले पुढारी आहेत किंवा सामान्य नागरिक सुद्धा बोलत होते, अरे हा सामाजिक कार्यक्रम घेतोय आणि हा कोणत्या पक्षाचा आहे आणि कोणत्या गटाकडून हा आता प्रचार करणार. तर त्यावेळी आम्ही त्यांना सुद्धा सांगितलेलं की आपल्याला कुठला प्रचार करायचा नाही, आपल्याला सामाजिक कार्य करून तळागाळातील व्यक्तींना कसा लाभ मिळवून कोणत्या गोष्टीचा देता येईल, आरोग्य संदर्भ असो, वृक्षारोपण असो किंवा महामंडळाच्या योजना असो, सर्व समाजासाठी सीएमईजीपी योजना असो, मुख्यमंत्री योजना जी आहे, जी उद्योग उद्योग निर्माण करण्यासाठी महिलांना पुरुषांना, तर त्यासाठी ते प्रेरणा देणाऱ्या योजना आहे.
पण तुम्ही राजकारणात नसाल तर तुमची अनेक अ, जी राजकीय कामं आहेत किंवा लोकांची कामं आहेत ती अ, थांबतात तिथं, तर मग कसं ऍडजस्ट करता?
तुम्ही विचारलेला प्रश्न एकदम बरोबर आहे. सामाजिक कार्य करताना खूप सारे अडथळे निर्माण होतात. राजकारणात जाण्याची संधी जर आपल्याला आली आणि तशी वेळ जर आली तर नक्की आपण त्याचा विचार करू आणि जरी राजकारणात गेलो तरी समाज हितासाठीच आपण राजकारण मध्ये जाऊ जाऊ.
सध्या विधानसभा निवडणूक लागली, काय आहे का तुमच्या मनात?
नाही नाही, विधानसभा निवडणूक किंवा काय असं काही सुद्धा विषय नाही आपल्याविषयी.
कारण आमदारकीसाठी खूप जण इच्छुक आहेत, तुम्ही आहात का?
आपल्याला नाही नाही, आपल्याला फक्त जो आहे जास्त राहिला आपली जन्मभूमी, जन्मभूमी आपली प्रथमता जी असेल आपली भाळवणी गाव, खानापूर तालुका, याच्या जो आहे तो राजकारणाचा जर विषय आला तर भविष्यात आपण त्याविषयी फक्त आपण चर्चा करू शकतो भविष्यात.
आता सध्या कुठला कार्यक्रम राबवलाय परिसरात?
आता आपण पंचवीस जुलै रोजी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ या योजनेचे अडचणींचे निवारण आणि मार्गदर्शन हा कार्यक्रम आपण भाळवणीमध्ये पंचवीस जुलै गुरुवारी राबवत आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते अमोल आनंदराव शिंदे. राजकारण विरहित समाजकारण कसं करावं आणि लोकांची सेवा कशी करावी हे त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.